आमदार बबनराव लोणीकर यांच्या नेतृत्वात भाजपची स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची जोरदार तयारी. परतूर विधानसभा मतदारसंघातील नेर आणि सेवली या जिल्हा परिषद सर्कलमध्ये भाजपा कार्यकर्त्यांचे मेळावे संपन्न. दोन हजार चौदामध्ये जेव्हा देशानं आणि महाराष्ट्रानं भाजपा नेतृत्वाच्या सरकारला संधी दिली, तेव्हा आम्ही फक्त सत्तेत आलो नव्हतो, आम्ही एक स्वप्न घेऊन आलो होतो. ते स्वप्न होतं गरिबाच्या चेहऱ्यावर हसू, शेतकऱ्याच्या खात्यात पैसा, महिलेच्या हातात सन्मान आणि युवकांच्या हातात रोजगार. आज दहा ते अकरा वर्षानंतर ते स्वप्न आता प्रत्यक्षात उतरताना मी स्वतः डोळ्यांनी बघतो आहे आणि मला खूप अभिमान वाटतो, असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, परतूर विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार बबनराव लोणीकर यांनी केले. ते आज परतूर विधानसभा मतदारसंघातील नेर आणि सेवली या जिल्हा परिषद सर्कलच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मार्गदर्शन करत असताना बोलत होते. महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा भाजपा नेतृत्वाची महायुती सत्ता आली, तेव्हा तेव्हा विकासाला गती मिळाली. समृद्धी महामार्गामुळे आता परतूरहून मुंबई सहा ते सात तासात पोहोचता येईल. मुंबईतला अटल सेतू, पुण्याची मेट्रो, नागपूरची मेट्रो, सगळीकडे कामं झाली ती या सरकारमुळंच. शेतकऱ्यांना नियमित बारा तास वीज, मागेल त्याला शेततळे, नानाजी देशमुख योजना सगळं सुरू झालं ते भाजपाच्या सरकारमुळंच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना. परतूरमधल्या लाखो बहिणींच्या खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये येतात, हे पाहिल्यावर मला खरंच खूप आनंद होतो. ही योजना म्हणजे फक्त पैसा नाही, ही तर प्रत्येक बहिणीच्या स्वाभिमानाची हमी आहे. देशात जे घडलं ते तर आणखी मोठं आहे. दोन हजार चौदामध्ये भारत दहाव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होती, आज पाचव्या क्रमांकावर आहे. गरिबाला मोफत धान्य, मोफत उपचार, पक्की घरं, गॅस कनेक्शन सगळं मिळालं ते मोदीजींमुळंच. जगात जिथं जिथं भारत नाव घेतलं जातं तिथं तिथं मान उंचावतो ते या विकासामुळं, असंही प्रसंगी आमदार बबनराव लोणीकर यांनी नमूद केले. लोणीकर यांनी आवर्जून सांगितले की यावर्षी परतूर विधानसभा मतदारसंघात मंठा, परतूर आणि जालना तालुक्यातील गावागावात तब्बल चाळीस हजार घरकुल मंजूर झाली आहेत. रमाई आवास योजना, सबरी आवास योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून ही घरकुल गरीब, दलित, आदिवासी, विधवा बहिणी, भूमिहीन कुटुंबांना मिळणार आहेत. ही फक्त विटा सिमेंटची घरं नाहीत, ही प्रत्येक कुटुंबांची स्वाभिमानाची छत आहे, लेकरांच्या भविष्याची पक्की नीव आहेत. हे शक्य झालं ते पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या दूरदृष्टीमुळं, देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे, अजितदादांच्या महायुती सरकारमुळं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या भाजपावर असलेल्या विश्वासानं, असंही यावेळी बबनराव लोणीकर यांनी नमूद केले. यावेळी व्यासपीठावर माऊली शेजूळ, विकास पालवे, विक्रम उफाड, गजानन उफाड, प्रकाश टकले, जिजाबाई जाधव, डॉक्टर शरद पालवे, विलास घोडके यांची उपस्थिती होती.
पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सव्वा दोनशे जागा आमदार निवडून आलेले आहेत. महायुतीचा दणदणीत विजय झाला आणि महाराष्ट्राचा परिणाम बिहारमध्ये झाला आणि आता बिहारचा परिणाम देशात होईल. येणाऱ्या महापालिका आहेत, नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत आणि जिल्हा परिषदा, पंचायत समिती आहेत, सगळीकडं भारतीय जनता पक्ष आणि महायुती विजयी होणार आहे. माहोल बदललेला आहे. आज परतूर विधानसभा मतदारसंघात चौदा सर्कलमध्ये कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतषबाजी केली, पेढे वाटलेले आहेत, जिलेबी वाटलेली आहे, जागोजाग लोकांचं जेवणाचा कार्यक्रम आहे आणि त्याचा परिणाम तुम्हाला शिवलीमध्ये सुद्धा दिसलेला आहे. एका सर्कलमधल्या एवढ्या पदाधिकाऱ्यांनी आज आनंद उत्सव साजरा केलेला आहे. शिवली आणि चौदा पैकी चौदा जिल्हा परिषद सदस्य या मतदारसंघातले निवडून येतील आणि तीस पेक्षा जास्त जिल्हा परिषद भारतीय जनता पक्षाचे निवडून येतील.
धन्यवाद.
देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये बिहारमध्ये निवडणुका झाल्या. बिहारचे माजी मुख्यमंत्री नितीश कुमारजी आणि मोदीजी यांच्या नेतृत्वात जी निवडणूक झाली, विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक झालेली आहे. बिहारचा विकास आणि निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमारजी यांच्या सरकारचं बहुमत आलेलं आहे. आज शिवली गावामध्ये आनंद उत्सव साजरा केलेला आहे. जिलेबी आणि जेवण आहे एक हजार लोकांचं आणि आत्ता फटाके वाजून आतषबाजी केलेली आहे. बिहारमधले रस्ते असतील, बिहारमधलं पाण्याच्या योजना असतील, शेतीचा विकास असेल, विजेचं जाळं निर्माण करणं असं असेल, विकासाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा बिहारमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एन डी एचं सरकार आलेलं आहे. याचा आनंद संपूर्ण जिल्हाभरामध्ये लोकांनी जल्लोष केलेला आहे. आज आपण आता जालना जिल्ह्यातलं शेवटचं टेलचं गाव आहे शिवली, या गावामध्ये आनंद उत्सव करवा आनंद उत्सव साजरा केला. एक हजार कार्यकर्ते आज कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी बिहारच्या जनतेचे आभार मानतो की पुन्हा एकदा बिहारमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एन डी एला बहुमत दिलेलं आहे. धन्यवाद.